सन्माननीय डॉक्टर आढाव, आपणास विनंती आहे, आपण डॉक्टर आव्हाड आपणास विनंती आपण मंचाच्या दिशेने यायचं आहे. समोर उभे असणारे आपले सर्व कार्यकर्ते आणि नागरिकांना विनंती आहे, आपण समोर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. या ठिकाणी खुर्च्या पुरेशा उपलब्ध आहेत. मंचावर उपस्थित असणाऱ्या आजच्या या कॉर्नर सभेच्या अध्यक्षा आदरणीय सौ सुहासिनीताई कोयटे, माजी नगराध्यक्षा कोपरगाव नगर परिषद, तसेच नगरसेविका मंगलाताई आढाव, सन्माननीय दादा अगदी काही सेकंदात या ठिकाणी पोहोचत आहेत. दरम्यान आजच्या या कॉर्नर सभेच्या अध्यक्ष आदरणीय सुहासिनीताई कोयटे यांच्या परवानगीने आपण ही सभा सुरू करत आहोत. ताई, आपली परवानगी असेल तर आपण सभा सुरू करूयात. आता या सभेच्या निमित्तानं महेश गोसावी यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय अशोक भाऊ आवाटे, आपणास विनंती आहे, आजच्या या कॉर्नर सभेची सुरुवात आपण आपल्या मनोगताने करावी. दरम्यान आपल्या मनोगताच्या दरम्यानच सन्माननीय आमदारांचं आगमन देखील या कार्यक्रमात होत आहे. डॉक्टर आव्हाड यांना विनंती करतो, कृपया आपण मंचावरून स्थानापन्न व्हावं.
आजच्या या कॉर्नर सभेचे अध्यक्ष सौ सुहासिनीताई कोयटे, तसेच व्यासपीठावरील आमच्या भगिनी मंगलताई आढाव, भट्टजी साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराचे अध्यक्ष सुनीलजी गंगुले, युवकचे जिल्हाध्यक्ष कृष्णाजी आढाव आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, उपस्थित महिला भगिनी आणि बंधू तसेच पत्रकार मित्र, आज ही कॉर्नर सभा आपण घेत आहोत ते कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, Bharatiya Janata Party, Shiv Sena, Republican Party of India, Athawale गट आणि सर्व मित्र पक्षांचे उमेदवार माननीय श्री आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांच्या प्रचारानिमित्तानं आणि सांगायचं म्हटलं तर दोन हजार एकोणावीस साली आपण दादांना निवडून दिलं आणि अभिमानाची गोष्ट की या प्रभागातून सुद्धा दादांना लीड मिळालं होतं आणि त्याचं निवडून आल्यानंतर दादांनी या प्रभागामध्ये भूमिगत गटारी, कॉन्क्रीटचे रस्ते, पेव्हिंग ब्लॉक, हायमॅक्स असे अनेक विविध विकास कामे केलेले आहेत. या प्रभागाबरोबर कोपरगाव शहरामध्ये दादांनी सुद्धा अनेक कामं केले आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न जो होता पाण्याचा, जो कोपरगावचं पाच नंबरचं तळं होतं, त्याचंही काम दादांनी करून आणलं. तसेच कोपरगाव शहरामध्ये भूमिगत गटारीसाठी दादांनी तीनशे कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत. संपूर्ण कोपरगाव शहराची ड्रेनेज व्यवस्था आपण जर बघितली तर बऱ्याच ठिकाणी लिकेज आहेत आणि योग्य प्रकारचा पाण्याचा निचरा होत नाही, म्हणून त्यासाठी हे तीनशे कोटी रुपये वापरायचे आहे. त्यामध्ये जे गटारीचं पाणी असतं त्याचं शुद्धीकरण प्रकल्प सुद्धा त्यात अंतर्भाव केलेला आहे. त्यामध्ये राहिला प्रश्न कोपरगाव शहरातील बेरोजगारीचा, तर कोपरगाव शहरामध्ये नव्हे तर तालुक्यासाठी दादांनी काम केलं आहे. आपल्या कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी भाग आहे, त्या भागामध्ये दादांनी एम I D C मंजूर करून आणली आहे आणि तेथे आता प्लॉट म्हणून प्रत्यक्षात कामालाही सुरुवात झाली आहे. आणि दुसरी एम I D C ही कोपरगाव शहरानजीक म्हणजे आपल्या साईबाबा तपोभूमीच्या समोर जे वळूमाता प्रक्षेत्र आहे तिथे ती चारशे अठ्ठावीस एकर जमीन आहे. त्या शासन मालकीच्या जमिनीमध्ये एक mini M I D C project दादांनी आणलेला आहे. तर हे विकास कामं सगळं असताना दादांनी या कोपरगाव शहरामधील नागरिकांना वैद्यकीय सुविधा निर्माण व्हाव्या म्हणून शहरातील आपल्या लक्ष्मण भागामध्ये जे ग्रामीण हॉस्पिटल आहे त्याच्या मागच्या बाजूला एक शंभर खाटांचं जिल्हा उपरुग्णालय हे मंजूर केलेले आहे. म्हणजे इकडं साधारण दहा बेडचं होतं, तर तिकडे शंभर बेडचं आता त्यांनी ते सुसज्ज असं जिल्हा उपजिल्हा रुग्णालयाची निर्मिती चालू केली आहे. त्याचं प्रत्यक्ष काम सुरू झालं असून त्याला सत्तावीस कोटी रुपये हे मंजूर झाले. लवकरच ते काम पूर्णत्वाला जाणार आहे. असं एक ना एक काम आहे. दादांनी दिव्यांग बांधवांसाठी सुद्धा अनेक चांगल्या प्रकारचे कामे केले आहेत.